नमस्कार, पूनम्स होम किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत आणि खमंग कोथिंबीर वडी. एकदा अशा प्रकारे कोथिंबीर वडी नक्की ट्राय करून पहा. चला तर मग वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी कोथिंबीर ही स्वच्छ पाण्याने धुवून बारीक कापून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये वाटलेले जिरे, ओवा, हिरवी मिरची, धने, लसूण मिक्सरमधून फिरवून घेतला आहे. त्यानंतर त्यामध्ये तीळ टाकून घ्यायचे. तीळ टाकून झाल्याच्या नंतर त्यामध्ये अर्धी वाटी तांदळाचे पीठ टाकायचे. त्यानंतर त्यामध्ये दीड वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा तेल, हळद, लाल मिरची टाकून मिक्स करून घ्या. कमीत कमी पाण्याचा वापर करून घट्ट पीठ मळून घ्या. अशा प्रकारे पीठ मळून घ्या. त्यानंतर एका भांड्याला तेल लावून घ्या. तुम्ही प्लेटचाही वापर करू शकता. त्यानंतर त्यामध्ये तीळ टाकून घ्या व मळलेले पीठ थापून घ्या. त्यानंतर ते स्टीमरमध्ये पंधरा ते वीस मिनिटे वाफवून घेऊयात. मध्ये मध्ये उघडून चेक करत जावा. तर आता पंधरा ते वीस मिनिटे झाले आहेत. चला तर मग आपली कोथिंबीर वडी वाफ देऊन झाली आहे. आता ती काढून थंड करून घेऊयात. थंड करून झाल्याच्या नंतर त्याच्या बारीक बारीक वड्या कापून घ्यायच्या. तुम्हाला आवडतील तशा तुम्ही वड्या कट करू शकता. मी आता वड्या कट करून घेतल्या आहेत.
बघा बरं किती छान वड्या पडल्या आहेत ते. अशा प्रकारे सर्व वड्या कट करून घ्यायच्या. कढईमध्ये तेल गरम करण्यास ठेवले आहे. आहे. सर्व वड्या मीडियम फ्लेमवरती तळून घेऊयात. मंद आचेवरती तळून घेऊयात. दोन्ही बाजूंनी चांगल्या प्रकारे तळून घेऊयात. बघा बरं किती छान रंग आला आहे आपल्या कोथिंबीर वडीला. अशाच प्रकारे सर्व कोथिंबीर वड्या तळून घेऊयात. ही कोथिंबीर वडीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि ती कशी झाली कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दुसरी कोणती रेसिपी पाहायला आवडेल कमेंटमध्ये नक्की कळवा.